आपलं थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजची रेसिपी आपली काय आहे. तर हा राजमा बघा किती मस्त दिसतोय, मसालेदार टेक्स्चर बघा याचं आणि कलर बघा किती मस्त आलाय. हा राजमा अगदी घरात इझी पद्धतीने आपण बनवू शकतो, खूपच मस्त लागतो हॉटेल स्टाईल. आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला जिरा राईस पण बनवून दाखवणार आहे. हा राजमा मसाला जेवढा जिरा राईससोबत छान लागतो तेवढाच पुरीसोबत, नानसोबत, रोटीसोबत, चपातीसोबत पण अतिशय भारी लागतो. राजमा बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने जर केलात ना तर घरातले तुमचे अगदी तारीफच करतील. हा राजमा मसाला घरात काही जर सणासुदीला किंवा काही पार्टी असेल तर वेगळं म्हणून आपण बनवू शकतो. तर आता जास्त काही न बोलता आपण मसालेदार अगदी हॉटेल स्टाईल राजमा घरच्या घरी कसं बनवायचा ते बघूयात. नमस्कार, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन रेसिपीसोबत परत एकदा तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. राजमा बनवायला आपण आता सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी हे अर्धा किलो राजमा घेतलेले आहेत. हे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेत. जवळजवळ आठ ते नऊ तास मी चांगले भिजवून घेतलेत हे राजमा. त्याच्यामुळे बघा हे किती मस्त छान अगदी फुलून आले आहेत. तर आता आपण हे कुकरमध्ये लावून चार ते पाच शिट्ट्या करून आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे आपला राजमा जो आहे तो मस्त सॉफ्ट अगदी शिजून येईल. तुम्हाला जर टोपामध्ये शिजवायचे असतील तर टोपामध्ये पण तुम्ही झाकण ठेवून मंद आचेवर शिजवून घेऊ शकता. आपण जो राजमा भिजवला आहे तेच पाणी मी इथे वापरलं आहे, कारण त्या पाण्यामध्ये भरपूर सारे सत्व आहे. आता मी याच्यामध्ये मीठ घालून घेते थोडंसं आणि झाकण लावून आता शिट्टी करायला कुकर ठेवून दिला. आता मी जिरा राईस बनवणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला बासमती राईस लागेल लांब दाण्यांचा. तर तो मी पाव किलो इथे घेतला आहे बासमती राईस आणि चांगला स्वच्छ धुवून घेते. तुम्ही कोणताही राईस इथे वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये मी एक ग्लास आणि पाऊण ग्लास पाणी घालते. टोटल आपल्याला पावणे दोन ग्लास पाणी लागलं आहे. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमचा जसा राईस आहे त्याच्यावर डिपेंड आहे. पण मी बासमती तांदूळ कुकरला लावताना थोडं पाणी कमीच घालते, कधी कधी दीड ग्लास पण घालते जर नवीन तांदूळ असला तर. हा थोडाफार जुना आहे म्हणून मी पावणे दोन ग्लास पाणी घातले. आता दुसरीकडे आपण राजमाचा मसाला बनवायला घेऊयात. तर मी इथे एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे.
तेल कडकडीत तापलेत. इथे मी बारा ते पंधरा लसूण पाकळ्या घातल्यात, अर्धा इंच आलं बारीक कापून घातले आणि चार हिरव्या मिरच्या तुकडे करून घातल्यात. दोन मोठे कांदे कापून घेतलेत जाडसर, ते पण इथे घालून घेतलेत. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला तेलावर भाजून घ्यायचं आहे. आता सर्व बघा हे भाजून झालंय, मस्त सोनेरी कलर आलाय. आता मी इथे ना दोन चमचे छोटेवाले सफेद तीळ घालून घेते आणि एक दहा ते बारा काजू घालून घेते. का तीळ आणि काजूमुळे आपल्या ग्रेव्हीला खूप छान टेक्स्चर येतं आणि चवही खूप भारी लागते. त्याच्यामुळे हे दोन्ही जिन्नस तुम्ही नक्की घाला. आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आणि आता मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर पण याच्यात छान परतून घ्यायची आहे. कोथिंबीरीच्या काड्या पण त्याच्यामध्ये थोड्याशा घालून घेतल्यात मी, त्याला पण खूप छान चव असतो. आता मी इथे दोन छोटे टोमॅटो घेतलेत कापून, चौकोनी कापून घेतलेत. टोमॅटो, कांदा, काजूगर हे आपल्याला सर्व व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं मीठ घालून घेतलं याच्यामध्ये, जेणेकरून हे पटकन सॉफ्ट होईल. आणि एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून घेते. आता इथे बघा आपलं सर्व जिन्नस सॉफ्ट झाले आहेत. आता आपल्याला ना हे सर्व थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एका ताटामध्ये हे सर्व काढून घेते. पाच मिनिटांनी आपल्याला परत हे मिक्सरमध्ये मस्त वाटून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे थंड करण्यासाठी ठेवलं आहे. मिश्रण आपलं थंड झालं आहे. आता मिक्सरमध्ये शिफ्ट करून घेऊया आणि मिक्सरमध्ये आपल्याला एकदम याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये लावताना कुठचेही मसाले मी घातले नाहीत. तर इथे बघा आपला मिक्सर लावून झाला आहे, मस्त पेस्ट तयार झाली. आता आपण तुपाची फोडणी देऊया परत. तर इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे. साजूक तूप घातल्यामुळे ग्रेव्हीची टेस्ट खूप मस्त येते. तर आता आपलं साजूक तूप गरम झालं आहे. तर इथे मी जे आपण वाटण बनवून घेतले, जो मसाला बनवला आहे मिक्सरमध्ये, तो आता घालून घेतला आहे. इथे पहिल्यांदा खडे मसाले मला घालून घ्यायचे होते, पण मी विसरली. पहिल्यांदा वाटण घातलं. खडे मसाले घातल्यामुळे या ग्रेव्हीला खड्या मसाल्यांचा खूप छान फ्लेवर येतो.
इथे मी दोन तुकडे दालचिनीचे, दोन तेजपत्ता, एक स्टार फूल आणि काळी वेलची एक ठेचून घातली. अजून काही मसाले वाढवायचे असतील तर तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला तुपावर परतून घ्यायचं आहे. मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे छानपैकी आणि ते पण पाणी इथे मी घालून घेतलं आहे. आता आपण इथे काही मसाले घालून घेऊयात सुके. मी इथे माझा घरचा मसाला वापरला आहे चार चमचे. घरचा मसाला तुम्ही कुठचाही वापरू शकता किंवा मग लाल तिखट पण वापरू शकता. एक चमचा हळद घातली, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीला जास्त लाल कलर पाहिजे असेल तर काश्मीरी रेड चिली पावडर तुम्ही इथे वापरू शकता एक दोन चमचे. आपल्या गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करून एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आता उघडून बघते मी, तर बघा मस्त इथे वाफ निघाली आणि आपली ग्रेव्ही पण तयार झाली आहे व्यवस्थित. परतत असताना जरा व्यवस्थित परता, कारण ते चटके आपल्या अंगावर उडतात थोडेफार ग्रेव्हीचे. आता आपण जो बॉईल करून घेतला आहे ना राजमा, तो घालून घेऊयात इथे. तर आता आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. अजून पण एक दोन जिन्नस ह्याच्यामध्ये मला टाकायचे आहेत. तर राजमा आपला मस्त अगदी सॉफ्ट शिजलाय कुकरमध्ये, पाच सहा शिट्ट्यांमध्ये मस्त मऊ होतो राजमा. आता हे व्यवस्थित परत एकदा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये पाणी कितपत पाहिजे ते तुम्ही इथे घालू शकता. पातळ पाहिजे, जाड पाहिजे, त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता इथे. मला खूप पातळ पण नको, मध्यम पाहिजे, म्हणून मी पाणी कमीच घातले इथे, कारण तो थंड झाल्यावर अजून थोडा घट्ट होईल. आता इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेते. ऑलरेडी दोन वेळा आपण मीठ घातलेलं आहे. एकदा राजमा कुकरला लावत होतो तेव्हा आणि एकदा जो आपण मसाला बनवत होतो कांदा टोमॅटोचा तेव्हा घातलं आहे. त्याच्यामुळे मीठ बेतानेच घालायचं आहे आपल्याला. आता मी इथे किचन किंगचा मसाला घेतला आहे, दोन छोटे चमचे. ह्याने खूप छान चव येते. किंवा इथे तुम्ही राजमा मसाला पण वापरू शकता किंवा शोले मसाला असतो ना तो पण वापरू शकता. तर इथे मी एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी थोडीशी गरम करून घेतली तव्यावर आणि हातावर अशी चुरून मी ह्याच्यामध्ये घालून घेतली. याने पण खूप मस्त चव येते आपल्या राजम्याला. हॉटेलपेक्षाही खूप मस्त राजमा हा घरच्या घरी बनून तयार होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण नवीन जे मी व्हिडिओ पोस्ट करेन त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता आपला राजमा बघा किती मस्त दिसतोय, भारी दिसतोय. तुम्ही कुठेही जाऊ नका, आता आपल्याला जीरा राईस बनवायचा आहे. तर आपला राजमा इथे तयार झाला आहे. फायनली एकदा मी त्याला व्यवस्थित असं ढवळून घेते.
अर्धा किलोच्या क्वांटिटीमध्ये बनवलेला हा राजमा दहा ते बारा लोकांना अगदी आरामात पुरतो आणि भरपूर होतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी घरात करून बघा. तुम्हाला जर कमी प्रमाणामध्ये पाहिजे असेल तर पाव किलोच्या प्रमाणात करा आणि ह्याचं साहित्य जे आहे ते अर्ध वापरा. तर आता आपण जिरा राईस करायला घेऊयात. तर त्याच्यासाठी मी इथे एक छोटा कुकर ठेवला आहे गॅसवर. त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेतलं आहे, एक टेबलस्पून, आणि दोन तीन लवंग आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घातला आहे. हे ऑप्शनल आहे पण मला दालचिनीचा फ्लेवर आवडतो म्हणून मी घातले. आणि दोन चमचे आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे, छोटे दोन चमचे. तुम्हाला जर जिरं जास्त पाहिजे असेल तर एक चमचा अजून वाढवू शकता. आता हे बासमती तांदूळ जे आपण अर्धा तास भिजत ठेवले होते पाणी घालून, ते इथे मी घालून घेते पाण्यासकट. तांदूळ आपल्याला अर्धा तास भिजवायचा आहे. तर आता थोडंसं ढवळून घेते. हा राईस तुम्ही नॉर्मल टोपामध्ये पण करू शकता, झाकण ठेवून बारीक गॅसवर, त्याच्यामध्ये पण खूप छान होतो. आता मी इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेते. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून एकच शिट्टी करून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये जिरा राईस आपला मस्त बनतो. तर आपली शिट्टी झाली आहे आणि आपला जिरा राईस आणि राजमा मसाला तयार आहे. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. Thank you so much.